माझ्या घरासमोरची एक फार सुंदर जागा मी गेली पंचावन्न वर्ष जिथे शाळा भरत होती ती आता विक्रीला काढलेली आहे. ही अवस्था सांगलीसारख्या ठिकाणी असेल तर पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी काय होत असेल.
नेते म्हणजे सांगताना असंच सांगतात, marathi आपली टिकली पाहिजे, marathi जपणूक करायला पाहिजे, जतन करायला कोण करणार? तुमचीच पहिली मुलं इंग्लिश माध्यममध्ये आहेत, तिथून सुरुवात आहे. मग कोण, मग तुम्हाला सांगायचा अधिकार काय?
आपली भाषा आहे ही पर पालकांनाच माहीत नाही. आता मी पण इंग्लिश मिडियमचा आहे, आता मलाच म माहीत नाही आहे, तर ते आपण लोकांना काय शिकवणार आपण?
अहो, तुमचं अस्तित्व टिकलं नाही, भाषा कुठून टिकेल? तुम्ही जर असाल तर भाषा टिकेल नो.
नमस्कार मंडळी, आज marathi bhasha gaurav din आहे. मग मराठीचा तसा तो मुंबईचाही, पण याच मुंबईत marathi शाळांचं वास्तव प्रचंड चिंतेत टाकणार आहे. मुंबई मनपानं नुकतंच Unified District Information System for Education या संस्थेकडे शाळांची माहिती संकलित करून दिली. यातून गेल्या दहा वर्षात शंभर marathi शाळा बंद झाल्याची बाब समोर आली आहे. दोन हजार चौदा पंधरा या शैक्षणिक वर्षात मुंबई मनपा marathi माध्यमाच्या तीनशे अडुसष्ट शाळा चालवत होती. आता दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षात marathi शाळांची संख्या दोनशे बासष्ट वर आली आहे. एका बाजूला मराठीचं संवर्धन होण्यासाठी राज्य सरकारनं सर्व शासकीय आणि निमशासकीय कार्यालयात marathi bhasha अनिवार्य केली, पण दुसऱ्या बाजूला marathi माध्यमांच्या शाळांची संख्या मात्र लक्षणीयरित्या कमी होत चालली आहे. marathi bhasha टिकवायला हवी. आता हे टिकवणं म्हणजे ती आत्ताच्या पिढीकडून पुढच्या पिढीकडे नेणं, म्हणजे हे जे काम ज्या ठिकाणी होणार आहे ते ठिकाण म्हणजे अर्थात शाळाच. त्याच जर कमी होत असतील तर ती टिकणार कशी?
आणि विशेषतः marathi प्राथमिक स्तरावर कशा प्रकारे वापरली जावी, शाळांची अनुदानं नीट राहिली पाहिजेत, शाळांच्यामध्ये शिक्षकांच्या नेमणुका झाल्या पाहिजेत आणि त्यांना पगार वेळेवर मिळाले पाहिजेत. मला असं दिसतं आहे, कारण मी पंचेचाळीस वर्ष शिक्षण क्षेत्रामध्ये प्राथमिकपासून परदेशी विद्यापीठापर्यंत सर्व स्तरावर अध्यापनाचं काम केलेलं आहे आणि मला आजही सगळे कुलगुरू आणि प्राथमिक शिक्षकही माझ्या संपर्कात असतात. त्यावेळेला प्राथमिक शिक्षणामध्ये जर मराठीची निगा राखली गेली तरच मराठीला ऊर्जितावस्था येणार आहे, हे मला मुद्दाम पुन्हा पुन्हा अधोरेखित करायचं आहे. म्हणून पालकांनी marathi शाळेत मुलांना घालावं असं वाटत असेल तर marathi शाळांच्या इमारती चांगल्या करा, तिथे बाकीच्या सर्व सोयी करा आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, चांगले शिक्षक तिथे राहतील याच्यासाठी आर्थिक तरतूद भाऊ तुम्ही करा.
कारण शिक्षकांना पगार वेळेवर मिळत नाहीत, अनुदानं मिळत नाहीत, मराठी शाळा बंद होत आहेत, त्यांच्या जागा विक्रीला निघत आहेत. माझ्या घरासमोरची एक फार सुंदर जागा मी गेली पंचावन्न वर्ष जिथे शाळा भरत होती ती आता विक्रीला काढलेली आहे. ही अवस्था सांगलीसारख्या ठिकाणी असेल तर पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी काय होत असेल. त्यामुळे केवळ ठराव पास करून चालणार नाही, प्रत्यक्षात जर आपण काही केलं तरच मराठी भाषा टिकणार आहे. कारण मराठी माणूस टिकला, मराठी भाषा टिकली तर मराठी संस्कृतीही टिकणार आहे. कारण भाषा हे संस्कृतीचं वाहन असतं.
आणि ते लोकांच्या मनात एक बसवलं गेलं की इंग्रजी ही आंतरराष्ट्रीय भाषा आहे आणि ह्या भाषेशिवाय आपल्याला कुठे पर्याय राहणार नाही, असा तो एक मोठा समज समज नाही म्हणा, गैरसमज आहे. मराठीसुद्धा शिक्षणाच्या पद्धतीत शिक्षण घेऊ शकता तुम्ही. त्यामुळे काय झालं, कोणी असतो मग तो गरीब असो श्रीमंत असो, तो तोच विचार करतो ना, माझ्या स्पर्धा आहे, माझा मुलगा स्पर्धेत टिकला पाहिजे म्हणून मी इंग्रजी माध्यमाच्या शाळेत त्याला घालणार. मग डोक्यात फिट झालं आहे, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आता ह्याला दोषी कोण, तर मी म्हणेन नेते मंडळी. नेते मंडळी सांगताना असंच सांगतात, मराठी आपली टिकली पाहिजे, मराठी जपणूक करायला पाहिजे, जतन करायला. कोण करणार? तुमचीच पहिली मुलं इंग्लिश माध्यममध्ये आहेत, तिथून सुरुवात आहे. मग कोण, मग तुम्हाला सांगायचा अधिकार काय? त्या मुलांना पण मराठी कळतच नाही ना, आता इंग्लिश शाळेत नंतर कळतं. आज काय आपण म्हणतो इंग्लिश, आता आमचा नातू तेरावी झाला आहे, कधी त्याला सांगितलं ना, अरे ते पासष्ट रुपये घेऊन ये, पासष्ट म्हणजे किती, सिक्स्टी फाय, हे आता आम्हाला समजावं लागतं. आता हे कर सगळं करतात आहे की मराठीत सगळं झालं पाहिजे, आता नोकऱ्या पण मराठीत म उपलब्ध होणार, मग तुम्ही मराठी टायपिंग केलं पाहिजे, मराठी संगणक केलं पाहिजे. आता त्यांना कसं काय जमणार ते?
मराठी शाळा कमी होण्याचा मागचं कारण म्हणजे पालकांची मानसिकता, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, सध्याचं जे वातावरण आहे, किमान आपला मुलगा चांगला इंग्लिश मीडियममध्ये पारंगत व्हावा किंवा त्याचा पालकांच्या मनामध्ये एकच हे आहे की बाबा इंग्लिशमध्ये पारंगत झाला की त्याला बाहेर म्हणजे बाहेरच्या क्षेत्रामध्ये त्याला अधिक वाव मिळेल.
शिक्षणाचा दर्जा खूपच इम्प्रूव्ह व्हायला पाहिजे. पर्टिक्युलरली इंग्रजी मराठी माध्यम म्हटल्यानंतर इंग्रजीकडे अजिबात दुर्लक्ष करायचं हा एक पायंडा आहे, हा चुकीचा आहे. की मॅट्रिकपर्यंत मराठी माध्यमात शिकल्यानंतर जेव्हा कॉलेजमध्ये गेलो त्यावेळेला पहिला प्रश्न मला आला लँग्वेज बॅरियर. लँग्वेजमध्ये ते समोरून ज्या वेळेला प्रोफेसर आपल्याला इंग्रजीमध्ये शिकवतो त्यावेळेला आपण मनोमन एक मराठी ब धारणा अशी झालेली असते की मनोमन त्याचं ट्रान्सलेशन करायचं, मग ते समजून घ्यायचं, नंतर आपली शंका मराठीमध्ये तयार करायची आणि त्याचं परत तोपर्यंत तो बराच पुढे गेलेला असतो, मग ती शंका विचारायलाच लाज वाटते.
मुंबईतल्या मराठी शाळा कमी झाल्याच्या मुद्द्यात कमी होणारा मराठी टक्का हा देखील अत्यंत महत्त्वाचा आहे.
दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार मुंबईतील मराठी भाषिकांचं प्रमाण पस्तीस पूर्णांक शहाण्णव टक्के इतकं होतं. पण गेल्या तेरा वर्षात शहरामध्ये धीम्या गतीनं का होईना मोठ्या प्रमाणात बदल होत आहेत. मग वरळी असो किंवा शिवाजी पार्क, या ठिकाणी सायंकाळी फिरताना कानावर पडणारा मराठी आवाज क्षीण होत चाललाय, याकडे दुर्लक्ष करता येत नाही. चाळींमधली घरं विकून एम एम आर रिजनमधील ठाणे, बदलापूर, नवी मुंबई, वसई विरार या ठिकाणी अनेक मराठी कुटुंबांचं स्थलांतर झालंय, हेही नाकारता येत नाही. या सगळ्याचाही परिणाम मुंबईतील मराठी शाळांमधील विद्यार्थ्यांच्या पटसंख्येवरती होतोय. त्यामुळेच मराठी शाळा बंद होण्याच्या मार्गावर पोहोचतायत.
अहो, तुमचं अस्तित्व टिकलं नाही, भाषा कुठून टिकेल? तुम्ही जर असाल तर भाषा टिकेल नो. आज आपण साहित्य संमेलन भरवतोय, आज आपण मराठी भाषेसाठी सगळ्या गोष्टी करतोय, पण मराठी माणसाचं म्हणून जे अस्तित्व आपल्या ज्या शहरा शहरांमध्ये जे असायला पाहिजे आणि दिसायला पाहिजे, मला असं वाटतं राज्य सरकारने आणि आम्ही तुम्ही सगळ्यांनी मिळून ते टिकवलं पाहिजे. नुसत्याच फक्त प्रगतीच्या नावावरती जर आमच्याकडच्या जमिनी फक्त जाणार असतील आणि आमचीच लोक जर समजा आमच्याच राज्यामध्ये बेघर होणार असतील, मला असं वाटतं त्याला विकास नाही म्हणत, तो विकास नसतो. आपलं अस्तित्व पुसण्याचा तो एक प्रकारचा डाव असतो. मला असं वाटतं ती गोष्ट प्रत्येकाने समजून घेतली पाहिजे की आपण नेमकं काय करतो आहोत. प्रत्येकाने ही गोष्ट जपली पाहिजे की माझ्या इकडे एखादी एवढी समजा पाच हजार एकर जमीन एखाद्या कंपनीने विकत घेतली, कंपनीने विकत घेतलीचा अर्थ काय की त्या पाच हजार एकर मधली सगळी कुटुंब गेली बाहेर, कुठे गेली काय गेली माहिती नाही.
त्यांनीच जर का ज्युनियर सिनियर के जीपासून जर का आपण अ, मराठी कंपल्सरी केली, तर त्यातून त्यांची कदाचित अ, मराठीकडे कल वळेल, त्यांना ओढ लागेल मराठीची. त्यातून एक अ, करू शकतो आपण. आणि दुसरा, शासनाने जर का नवीन-नवीन संधी उपलब्ध केल्या मराठीतून, कारण अ, इंग्रजीमधून बघता आपण अ, आजकाल पाहत आलो की इंग्रजीमध्ये खूप अशा संधी उपलब्ध आहेत, जर का इंग्रजीतून शिक्षण झालं असेल तर. तेवढंच जर का मराठीचा कोणता एखादा विद्यार्थी गेला त्याच क्षेत्राकडे, तर त्याला कमी प्राधान्य दिलं जातं. तर तो एक बदल झाला पाहिजे. आणि अ, माझं असं मत आहे की आपण वाचन देखील जेव्हा करतो तेव्हा इंग्रजी वाचनाकडे जास्त कल असतो, कारण अ, त्यातून खूप वेगवेगळ्या गोष्टी आणि जगातल्या गोष्टी ऐकायला मिळतात, अ, वाचायला मिळतात असं लोकांचं मत असतं. तसं नाही आहे. जर का आपण एखादं मराठी पुस्तक जरी घेतलं तरी त्यातून बऱ्याच गोष्टी आपल्याला कळतील आपल्या मराठी भाषेबद्दल. तर अ, तिथून जर का सुरुवात केली तर मला असं वाटतं की मराठी भाषा अगदीच अ, पुढे जाईल.
मुळात माझं दहावी बारावीचं शिक्षण हे इंग्रजीतून झालं आहे, शिवाय फर्स्ट इयर सेकंड इयरसुद्धा. पण मी बी एसाठी मराठी निवडलं कारण माझी ओढ होती मराठीकडे. सो हे आपल्याला लहानपणापासूनच बिंबवलं गेलं पाहिजे की मराठी ही म्हणजे मराठी ही कोणती कमी कमी दर्जाची भाषा नसून तिच्यातही बरेच व्यवसाय उपलब्ध आहेत किंवा बऱ्याच संधी उपलब्ध आहेत.
मराठी भाषा वाढण्यासाठी आपली स्वतःची मानसिकता बदलणंही जास्त गरजेची आहे. कारण आजकाल पालक म्हणत असतात की इंग्रजी माध्यमात टाकल्यावरती मुलांचा शिकण्याचा दर्जा किंवा त्यांचे करिअर ऑप्शन्स खूप जास्त होतात, वाढतात. पण अशातला काहीच भाग नाही आहे. आज आम्ही सुद्धा मराठी माध्यमातून शिकतच अ, तृतीय वर्षापर्यंत शिकत आलेलो आहोत. पण आम्ही म्हणजे अजूनपर्यंत आम्हाला तरी असं वाटत नाही आहे की आम्ही कुठल्या ठिकाणी आत्तापर्यंत कमी पडलोय किंवा इंग्रजीमुळे कोणाचं काही अडत असेल असं सुद्धा काही वाटत नाही आहे. त्याचशिवाय म्हणजे पालकांनी सुद्धा हे लक्षात घ्यायला हवं की त्यांचं शिक्षण सुद्धा मराठी माध्यमातून झालंय आणि ते सुद्धा आज एका मोठ्या हुद्द्यावर काम करतायत. म्हणजे नक्कीच मराठी माध्यमातून शिकून कोणी मागास होत नाही किंवा कोणी मागे पडत नाही याकडे सुद्धा लक्ष द्यायला हवं.
marathi bhasha gaurav din ज्यांच्यामुळे साजरा केला जातो त्या कवी कुसुमाग्रजांच्या स्वातंत्र्य देवीची विनवणी या कवितेतील काही ओळी अगदी चपखल आणि डोळ्यात अंजन घालणाऱ्या ठरतात. ते म्हणतात, परभाषेतही वा पारंगत ज्ञान साधना करा तरी, माय मराठी मरते इकडे परकीचे पद चेपू नका. भाषा मरता देशही मरतो, संस्कृतीचाही दिवा विझे, गुलाम भाषिक होऊनी आपुल्या प्रगतीचे शिर कापू नका. मीच विनविते हात जोडुनी, वाट वाकडी धरू नका.